मराठवाड्यामध्ये प्रचंड पाऊस पडत आहे आणि अतिवृष्टी झालेली आहे. तुम्ही पाहिलं असेल, गेल्या 8 दिवसापासून सातत्यानं पाऊस कोसळतोय आणि अक्षरशः म्हणजे धुळधाण झालेली आहे. परभणी जिल्ह्यामध्ये आणि माझ्या मतदारसंघामध्ये प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. आम्ही अतिवृष्टीची मदतीसाठी मागणी करण्यासाठी सन्माननीय मुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांकडे मी आलो होतो आणि त्यानिमित्तानं परभणी तालुक्यामध्ये जे काही नुकसान झालेलं आहे त्याची भरपाई द्यावी यासाठी आम्ही मागणी केलेली आहे. तशाच प्रकारे आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये किंवा मराठवाड्यामध्ये सोयाबीनची लागवड भरपूर झालेली आहे, पण येलो मोजॅकसारखा प्रादुर्भाव त्या पिकांवर आल्यामुळं प्रचंड प्रमाणात त्या पिकाचं नुकसान झालेलं आहे आणि जे ॲव्हरेज आहे त्या ॲव्हरेजसुद्धा अतिशय कमी येणार आहे. म्हणून शेतकऱ्यांना सरसकट मदत करावी अशा प्रकारची मागणी मी या निमित्तानं केलेली आहे.
परंतु ओला दुष्काळ जाहीर करावा असं एकीकडे शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडनं मागणी केली जाते, त्या संदर्भात काही अजितदादांशी बोलणं तुमचं झालंय का? तुम्ही काय निवेदन दिलेलं आहे?
ओला दुष्काळ असेल, सततचा पाऊस असेल किंवा 65 mmपेक्षा जास्त पाऊस पडल्यानंतर जे काय NDRFच्या माध्यमातून मदत मिळते ती मदत आम्हाला द्यावी आणि सरसकट मदत द्यावी अशा प्रकारची मागणी आम्ही या निमित्तानं केलेली आहे.
अजितदादा सकारात्मक आहेत का या सगळ्या संदर्भात?
निश्चितच सकारात्मक आहे. त्यांनी सांगितले की आम्ही येणाऱ्या कॅबिनेटमध्ये हा विषय घेऊ आणि यामध्ये शेतकऱ्यांना मदत करू.
परंतु कर्जमाफीचा शब्द जो आहे तो महायुती सरकारने सत्तेत येण्यापूर्वी विधानसभेच्या निवडणुकीत दिलेला होता, परंतु अद्याप देखील कर्जमाफी जी आहे ती झालेली नाही आहे. काल शेतकऱ्यांच्या मुद्द्यांवरतून शरद पवारांच्या राष्ट्रवादीचं आंदोलन झालं, त्या आंदोलनामध्ये सुप्रिया सुळेंनी अल्टिमेटम दिले की एका महिन्यात कर्जमाफी करा, नाहीतर मंत्र्यांना रस्त्यावर फिरू देणार नाही.
नाही, जशा प्रकारचं वचननामामध्ये महायुतीने दिलं होतं तशा प्रकारे त्यांनी वचन पाळलं पाहिजे. शेवटी निवडणुकीच्या संदर्भामध्ये फक्त घोषणा करायच्या आणि वचन पूर्तता न करणे हे सुद्धा चुकीचं असल्यामुळं आमचीसुद्धा मागणी विधानसभेमध्ये मग हेच होती की संपूर्ण कर्जमाफी शेतकऱ्यांची झाली पाहिजे.